श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. राधे राधे. प्रिय मित्रांनो, स्वामींचे बोल या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, जर कोणी पुरुष आपल्या बायकोला वाईट नजरेने पाहत असेल तर त्याचे पुढे काय होते हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आजच्या युगात असे भरपूर लोक तुम्हाला दिसतील की ते सतत दुसऱ्याच्या बायकांवर किंवा मुलींवर वासनेच्या दृष्टीने पाहतात, परंतु हे करणे त्यांना खूपच महागात पडू शकते. मित्रांनो, याबद्दलची सविस्तर माहिती आपण महाभारतातील एका घटनेने जाणून घेणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि स्वामींचे बोल यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, महाभारत हा एक असा ग्रंथ आहे ज्याबद्दल आपल्याला आजही संपूर्ण माहिती नाही. यात अनेक असे पात्र आहेत ज्यांच्याबद्दल अजूनही आपण ऐकलेले नाही. जेव्हा केव्हा महाभारताचा विषय निघतो तेव्हा आपल्यासमोर त्यातील मुख्य पात्र जसे की कृष्ण, धृतराष्ट्र, पांडू, गांधारी, कुंती, कौरव, कर्ण, पांडव आणि त्यांची पत्नी द्रौपदी हेच येतात. आपण आजवर यांच्याबाबत अनेक कथा, आख्यायिका ऐकल्या वाचल्या असतील, पण काय महाभारतात केवळ हेच होते? तर नाही. महाभारतात अनेक असे पात्र होते ज्यांच्याबद्दल आपल्याला माहीत नाही. अशा काही वंचित पात्रांपैकीच एक म्हणजे दुशाला. 100 कौरवांची आणि पांडवांची एकुलती एक बहीण होती दुशाला. हिच्याबद्दल आपण क्वचितच कधी ऐकले असेल, पण पुराणात दुशाला बाबत देखील अनेक कथा आणि संदर्भ आढळतात. दुशाला ह्या आपल्या एकुलत्या एक बहिणीला पांडवांनीच विधवा केले होते. पांडवांनी दुशालाच्या पतीची हत्या केली होती. दुशाला ही धृतराष्ट्र आणि गांधारीची मुलगी आणि कौरव पांडवांची बहीण होती. आपल्याला हे तर माहीत आहे की गांधारीला 100 पुत्रांचे वरदान होते, पण ह्या पुत्रांसोबतच गांधारी आणि धृतराष्ट्रला दुशाला नावाची मुलगी देखील होती. अर्थातच ती एकुलती एक राजकुमारी होती, म्हणूनच लहानपणीपासूनच ती अतिशय लाडात वाढली होती. सगळेच तिच्यावर खूप प्रेम करायचे. दुशाला ही मोठी झाल्यावर तिचा विवाह सिंधू राज्याचा राजा जयद्रथ ह्याच्याशी झाला आणि येथूनच दुशालाच्या जीवनाचा दुसरा अध्याय सुरू झाला. राजा जयद्रथ हा अतिशय शूरवीर होता, तशी त्याची ख्याती होती, पण त्यासोबतच तो त्याच्या दुटप्पी आणि स्त्रीलंपट व्यक्तिमत्वासाठी देखील ओळखला जायचा. जयद्रथ हा भलेही शूर असेल, पण त्याची महिलांप्रती वागणूक अतिशय वाईट होती. कधी तो महिलांशी चांगली वागणूक ठेवायचा तर कधी अगदीच वाईट वागायचा.
त्याच्या या वागणुकीला दुशाला बरीच वैतागली होती, पण ती ह्याबाबत कोणाला सांगूही शकत नव्हती नि आपल्या पतीचा विरोधही करू शकत नव्हती. त्यामुळे ती हा सर्व अत्याचार निमूटपणे सहन करत राहायची. पण जयद्रथने आपल्या वागणुकीच्या सर्व मर्यादा तेव्हा पार केल्या जेव्हा त्याने पांडवांची पत्नी द्रौपदीचे अपहरण केले. त्याच्या ह्या कृत्याने पांडव संतापले आणि ते द्रौपदीला जयद्रथच्या तावडीतून सोडवण्यासाठी जयद्रथला त्याच्या कृत्याची शिक्षा देण्यासाठी निघाले. संतापलेल्या पांडवांच्या हाती जेव्हा जयद्रथ लागला तेव्हा त्यांनी त्याच्या या अपराधासाठी त्याचे शिर कापण्याचा निर्णय घेतला. पण द्रौपदीने त्यांना असे करण्यापासून थांबवले. द्रौपदीने आपल्या पतींना थांबवले आणि समजावले की जयद्रथ कितीही वाईट असला तरी तो तुमच्या बहिणीचा पती आहे. जर त्यांनी जयद्रथला मारले तर त्यांची बहीण विधवा होऊन जाईल. पण पांडवांनी जयद्रथला त्याच्या ह्या कृत्याची शिक्षा देण्याचा निर्णय घेतला होता, म्हणून त्यांनी त्याचे प्राण तर नाही घेतले, पण जयद्रथचे मुंडण केले, ज्यामुळे त्याला त्याच्या अपराधाची जाणीव होत राहील. ह्या घटनेनंतर जयद्रथला आपल्या करणीवर पश्चाताप झाला. त्याला स्वतःचीच लाज वाटली, म्हणून त्याने या कृत्याचे प्रायश्चित करण्याकरिता भगवान शंकराची तपस्या करण्यास सुरुवात केली. त्याची तपस्या बघून भगवान शंकर प्रसन्न झाले आणि वरदान दिले. जेव्हा दुशालाला ही माहिती मिळाली की जयद्रथ त्याच्या कृत्यासाठी प्रायश्चित करतो आहे, तेव्हा तिला खूप आनंद झाला. तिला वाटले की आता तिच्या पतीला त्याच्या चुकांची जाणीव झाली आहे आणि म्हणून तिने त्याला माफ केले. पण जयद्रथ अजूनही पूर्णपणे बदलला नव्हता. त्याच्या मनात पांडवांबाबत रोष अजूनही होता. काही काळाने जेव्हा महाभारताचे युद्ध सुरू झाले तेव्हा दुर्योधनाने जयद्रथला कौरवांकडून लढण्यासाठी त्यांच्या सेनेत सामील होण्याचे निमंत्रण दिले. जयद्रथने दुर्योधनचे निमंत्रण स्वीकारले आणि तो कौरवांकडून युद्ध करण्यासाठी निघाला. युद्धादरम्यान जयद्रथने अर्जुनाचा पुत्र अभिमन्यू याची हत्या केली. आपल्या प्रिय पुत्राच्या हत्येची माहिती मिळताच अर्जुन संतापला आणि त्याने श्रीकृष्णाच्या मदतीने जयद्रथला कंठस्नान घातले. महाभारताचे युद्ध संपल्यानंतर काही वर्षांनी अश्वमेध यज्ञासाठी अर्जुन नकळत सिंधू राज्यात प्रवेश करता झाला. त्यावेळी दुशाला हिचा पुत्र सिंधू राज्याचा राजा होता. आपल्या पित्याला मारणारा अर्जुन आपल्या राज्यात येतो आहे हे कळताच दुशालाचा मुलगा भयभीत झाला आणि त्याने आपले प्राण त्यागले. आधी पती आणि मग मुलाच्या विरहाने दुशाला व्याकुळ झाली, दुखी झाली. दुशालाने अर्जुनाला तिचा वंश वाचविण्याची विनंती केली.
तेव्हा अर्जुनाने दुशालाच्या पुत्राला राज्याच्या गादीवर बसविले आणि संपूर्ण सन्मानासहित सिंधू राज्याचा राजा बनविले. अशी ही दुशाला, जी महाभारतातील कौरव आणि पांडवांची बहीण असून देखील तिचे पात्र हे नेहमी असेच वंचित राहिले. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.